अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला व्यंकटेश स्तोत्र, आपण जेव्हा व्यंकटेश स्तोत्र करतो तर त्याचं उद्यापन कसं करायचं. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करावं किंवा 3 दिवसाचं करू शकता, 7 दिवसाचं करू शकता आणि 21 दिवसाचं पण व्यंकटेश स्तोत्र संस्कृत अनुष्ठान करू शकता. पण जे संसारी व्यक्ती असेल, प्रपंच करत असेल, त्यांनी एक दिवसाचं 3 दिवसाचं केलेलं चांगलं आहे. 7 दिवसामध्ये 21 दिवसामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. सगळ्यात पहिले ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. बाहेरचं 7 दिवस 21 दिवस कोणाच्या घरचं खायला चालत नाही. म्हणून एक दिवसाचं 3 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान तुम्ही करू शकता. साधी सोपी मांडणी करायची. रात्री व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करायचं काय महत्व आहे? रात्रीच का बरं करायचं? दिवसभर नाही करायचं आणि रात्रीच का बरं करायचं? रात्रीमध्ये जे सगळे आपण बरोबर 12 वाजता करतो बघा. 12 वाजताच का? 12 वाजता आपण रात्री जेव्हा सुरू करतो, रात्री सगळे लोक आहेत ते झोपलेले असतात आणि ही झोपेची वेळ असते, आपल्याला निद्रा लागते. मग त्याच्यामध्ये आपण आपली निद्रा सोडून आपलं मन स्थिर करतो, रात्री स्थिर करतो मन. आणि रात्री आपण जेव्हा वाचायला चालू करतो, व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षण अनिरुद्रच शेषादि प्रतिरेवच. व्यंकटेश स्तोत्र जेव्हा आपण वाचायला चालू करतो बरोबर 12 वाजता, मग ही सेवा आपल्याला भगवान विष्णूंच्या चरणी रुजू होते. 12 वाजता सगळं शांत असतं, सगळं परिसर शांत असतो. खेडेगावामध्ये तर रात्री 8-9 वाजता झोपून जातात. शहरामध्ये तरी रात्री लोक 12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत चालू असतं, पण नाही, खेडेगावात 8-9 वाजता झोपून जातात. मग रात्री 12 वाजता सगळेजण झोपलेले असतात, तेव्हा आपण आंघोळ करून 11:30 वाजता आंघोळ करून सवळं घालून आपण रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्र वाचायला बसतो. हातामध्ये कॉईन घेऊन करता खूप जण. एक दिवसाचं करा. काल आपण 51 वेळा एक दिवसाचं केलं होतं, तसं तुम्ही 3 दिवसाचं करू शकता. आणि ते करताना खूप छान अनुभव येतात. प्रत्यक्ष बालाजी महाराज आपल्या बाजूला येऊन बसता असं खूप जणांना अनुभव आले. बाजूला येऊन बसता ते, पण तेवढी तुमची पात्रता पाहिजे.
खूप जण म्हणतात ना की पहिले अगोदर लोक म्हणायचे बाबा खिडक्या वाजता, दारा वाजता, दारा खिडक्या वाजता. हे वाजायचं, खरं वाजायचं. का बरं वाजायचं? जे लोक मनापासून निष्ठेने करत असेल ना त्या लोकांना तसा अनुभव यायचा. मग तुम्ही म्हणणार दादा आता काय अनुभव येत नाही आम्हाला, दारा वाजत नाही ना खिडक्या वाजत नाही. पण कसं आहे माहिती का, जर तेवढी तुमची पात्रता पाहिजे हे लक्षात ठेवा. सगळ्यात पहिले आपले तसे कर्म चांगले पाहिजे. मग तुम्ही म्हणणार दादा मग आमचे कर्म चांगले नाही का, आमची पात्रता नाही का? कसं आहे माहिती का, बालाजी महाराज जेव्हा येतात त्यांचा एक प्रकारचा सुगंध येतो. बालाजी महाराज जेव्हा येतात एक प्रकारचा सुगंध असेल, एक प्रकारचं. रात्री आपण जेव्हा वाचतो मग तो आपला विषय काय झाला होता की आपल्याला कोणी अनुभव, दार खिडक्या वाजत नाही का? वाजत होते, वाजता पण काही काही जण सवळ्यामध्ये करता, रात्री 12 11:30 वाजता आंघोळ करून बसायचे. ते कसे वाचायचे? ते 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा पण व्यंकटेश स्तोत्र वाचायचे आणि बालाजी महाराज प्रत्यक्ष त्यांना दर्शन पण देतात. प्रत्यक्ष मूर्ती अवतरली. पण हे कधी होतं? तुम्ही नवीन उठले, नवीन नवीन आणि लगे अनुष्ठान करायला बसले आणि तुम्हाला वाटतं की एका अनुष्ठानामध्ये बालाजी महाराजांनी आम्हाला दर्शन द्यावं आणि तुम्हाला सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हावा, असं नाही होत. आपला लहान मुलगा जरी असेल ना, तो जर जास्त रडला तर आई त्याला कडेवर घेते किंवा आई त्याला जवळ घेते, नाही तर घेत नाही. असाच अनुभव आहे. तुम्ही तुमचे अनुष्ठान आहे ते वाढले पाहिजे. तुमचे अनुष्ठान एक अनुष्ठान, दोन अनुष्ठान, 7 अनुष्ठान, 21 अनुष्ठान, अनुष्ठान हा 3-3 दिवसाचे. रात्री जेव्हा अनुष्ठान करतो ना, बघा रात्री कालचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. रात्री अनुष्ठान केलं तर आमच्या इकडे तर एवढा पाऊस चालू होता, प्रचंड पाऊस. रात्री अनुष्ठान केल्यानंतर बघा चेहऱ्यावर पण एक फ्रेश वाटत, असं झोप लागते असं वाटत नसे. रात्री कमीत कमी आपण जेव्हा करतो अनुष्ठान, रात्री कालचा जो अनुभव आहे ना, रात्री 11:30 वाजता आमच्या इकडे पाऊस चालू होता. पावसामध्ये काय होतं, आम्ही भिजलो. भिजल्यानंतर पूर्ण भिजलो आम्ही. घरी आल्यानंतर पूर्ण ओले झाल्यानंतर मग परत आंघोळ करायची. आणि एक प्रकारचं कसं असतं, निगेटिव्ह शक्ती असते बघा, प्रत्येकाला निगेटिव्ह शक्ती असते. काही काहींच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत हे अनुष्ठान कोणीही करू शकत नाही हे लक्षात ठेवा.
तुम्ही भाग्यवान असाल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करू शकता, नाही करू शकत. काल रात्री माझ्या मनामध्ये पण विचार आले होते, कशाला करायचं, झोपून जा. कारण की जी कली असतो ना, कली वाईट शक्ती असते कली, तर तुम्हाला करू देत नाही. तसं आमच्या मनामध्ये पण आलं होतं, माझ्या बायकोच्या मनात पण आलं होतं. ती म्हटली ते जाऊ द्या, काही गरज नाही करायचं, झोपून जाऊ आपण. मी म्हटलं नाही बाबा, आपण जर झोपलो तर सगळे लोक इथे बसून राहतील. कसं असतं, कली असतो ना तो आपल्यावर प्रभाव करतो आणि प्रभाव केल्यामुळे काय होतं, आपल्याला जो त्रास आहे ना आपल्याला करूच देत नाही ते बालाजी महाराज. खूप जण काल त्यांनी ठरवलं असेल आम्हाला करायचं करायचं आणि झोपी गेले असेल, झोपता लोक. मी स्वतः झोपलो होतो मागच्या वेळेस, तेव्हा 3 रात्री अनुष्ठान होतो, 1-2 दिवस झालं, तिसऱ्या दिवशी झोपी गेलो, होत नाही. तर मग याच्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र नंतर रात्री आम्ही आंघोळ करून पटकन आंघोळ करून बसलो, सवळं घातलं, सेवा चालू करून दिली. सामूहिक सेवेमध्ये महत्व आहे. मग खूप जण म्हणतात दादा व्यंकटेश स्तोत्र संस्कृत अनुष्ठान एकांती करावे असं सांगितलेलं आहे. बरोबर आहे, आपण एकांतीच करतोय ना, फक्त आपण काय आहे आता हे सोशल मीडिया आलेलं आहे त्याच्यामुळे आपण सामूहिक घेतोय. सगळ्यात पहिले तुमच्या मनामध्ये व्यंकटेश स्तोत्राबद्दल जी भीती आहे ना, ती भीती मला दूर करायची, लक्षात ठेवा. दारा वाजता, खिडक्या वाजता वाजता, पण ज्यांची पात्रता आहे ना त्यांनाच दिसतं ते, असं कोणालाही दिसत नाही. आमचे आजोबा पंजोबा त्यांचे व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान अगणित झाले असेल, ते प्रत्येक एकादशीला करायचे, प्रत्येक एकादशीला. तेव्हा काही सोशल मीडिया नव्हता, काही नाही, काही नाही, काही नाही. ते उठायचे स्वतःहून, बरोबर 12, 11:30, 12 वाजता उठायचे, थंड पाण्याने आंघोळ करायचे, सवळं घालायचे आणि व्यंकटेश स्तोत्र बालाजी महाराज म्हणायला चालू करायचे. ते रात्री 12 वाजेपासून जे बसायचे ते सकाळी तर ते 4 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत बसायचे. एवढा स्टॅमिना होता त्यांच्याकडे, तेवढं करू शकत नाही आपण. म्हणजे रात्री 12 वाजता ते बसायचे तर सकाळी 4 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत संस्कृतमध्ये वाचत राहायचे ते. व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युम्नो आम्हाला ऐकू यायचं. आम्ही म्हणायचो काय एकादशीला हे दरवेळेस बसता आणि काय एकादशीला हे आंघोळ करून थंड पाण्याने आंघोळ करून बसता आणि वाचायचे. पण रात्रभर जरी ते बसले, आमचे आजोबा रात्रभर जरी बसले तर दुसऱ्या दिवशी ते फ्रेश असायचे, फ्रेश आपापल्या कामाला करायचे. ही ताकद होती. आता आजकाल काय झालं, आपण फक्त 1 घंट्यामध्ये करतो, 21 वेळा व्यंकटेश अनुष्ठान 45 मिनिटात करतो, झोपी जातो. आणि बालाजी महाराज आहे तर त्यांना, आमच्या आजोबांना बालाजी महाराजांनी प्रत्यक्ष दर्शन दिलेलं आहे. आमचं कुलदैवत बालाजी महाराज आहे. प्रत्यक्ष दर्शन म्हणजे बालाजी महाराज प्रत्यक्ष उभा राहिलेले बाजूला.
तुमच्या बाजूला जरी बालाजी महाराज उभा राहिले ना तर आपलं वाचन बंद करायचं नाही, लक्षात ठेवा. आणि कोणामध्ये एवढी ताकद नाहीये, माझ्यामध्ये तर नाहीच आहे. बालाजी महाराज जरी बाजूला आले ना तर आपण काहीच मागू शकत नाही हो त्यांना. आपण म्हणणार आहे का पैसा द्या, गाडी द्या, बंगला द्या, हे द्या, ते द्या? तो जो मागतो तो चुकीचा व्यक्ती आहे. तुमची सेवा करून घ्या एवढं आपण म्हणू शकतो. काल पण अनुभव छान आले की फोटो आहे, फोटोवर पण त्यांच्या चेहऱ्यामध्ये बदल झाला. बाळकृष्णाची मूर्ती आहे ती हसरी दिसली. कालचा अनुभव खूप होता. 51 वेळा पहिल्यांदा केला असेल मी. आमचे जे पूर्वज होते ते 51 वेळा, 108 वेळा असे करायचे. आणि बालाजी महाराज आमचं कुलदैवत आहे. आणि लोकांच्या मनात काय माहिती का, खूप भीती आहे. भीतीमुळे लोक करत नाही. मी तर म्हणतो तुम्ही खिडक्या वाजल्या, दारं वाजले ना वाजू द्या, साप येऊ द्या, काही होत नाही. काल अनुष्ठान केलं लाईव्ह, कोणाला काही झालं नाही, कोणाला काही होत नाही. हे मनातून काढा, सगळ्यांनी मनातून काढा. अशी साधी सोपी पूजा मांडायची, छानपैकी फॅमिलीमध्ये सगळ्यांना बसून करावं. मी तर म्हणतो आयुष्यात एकदा तुम्ही करा, अनुभव घ्या, स्वतः अनुभव घ्या. रात्री वाचन झालं 12 वाजता, आपण 11:30 11:40ला चालू केलं. एक कधी वाजला समजला नाही आम्हाला. 1-1.5 वाजेपर्यंत चालू होतं. रात्री आरती केली आम्ही, 1:30 वाजेपर्यंत पण सुरू होतं. दिवे लावले, दिवे लावले, छानपैकी दिवे असेल दिवे लावले, सगळेजण बसलो. मला लाईव्ह बंद करा असं वाटत नव्हतं. अहो आपण आहे ना आयुष्यामध्ये बघा, लक्षात ठेवा, तुम्ही कितीही श्रीमंत असाल, गरीब असाल, काही असाल, आपण सोबत काहीच घेऊन जाणार नाहीये. फक्त सेवा आहे ना ही आपल्या सोबत असते. आणि तुमच्या घरामध्ये किती वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काही असेल, घरामध्ये जर तुम्ही प्रत्येक एकादशीला व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान केलं ना, व्यंकटेश स्तोत्रामध्येच वर्णन बघा, भूत प्रेत पिशाच, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा फलश्रुती, जेव्हा 9व्या ओळीपासून फलश्रुती आहे. व्यंकटेश स्तोत्र कुठपर्यंत वाचायचं, खूप जणांचा मनात प्रश्न आहे. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत वाचताना 8व्या ओळीपर्यंत वाचायचं कधीही. सर्वदेवेक शरणम सर्वदेवेक देवतम सर्वदेव शिखामणी, 8व्या ओळीपर्यंत वाचायचं. जिथपर्यंत तुम्हाला करायचंय, 20 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा ते करायचं. आणि सगळ्यात शेवटी फलश्रुती ती सगळी वाचायची. भूत प्रेत पिशाच तुम्हाला काहीच नाही. आम्हाला रात्री भीती वाटली नाही. मी जिथं राहतो छत्रपती संभाजीनगरमध्ये पिसादेवी रोडला आम्ही राहतो. आम्ही तर दरवाजे उघडे ठेवले होते डायरेक्ट, काही फरक नाही, काही फरक नाही पडत आपल्याला. अहो प्रत्यक्ष बालाजी महाराज आपल्या सोबत असताना कोणाला घाबरायचं? आम्ही दरवाजे उघडे ठेवले होते डायरेक्ट. तुम्ही ठेवा असं विनंती नाहीये, आपापलं बघायचं. मेन डोअर ओपन नका ठेवू, हे चोरं बिरं घरात घुसतील. आम्ही ठेवलो होतो ओपन, काही फरक नाही पडला आमच्या.
आम्ही दरवाजे ओपन ठेवले होते छानपैकी, काही प्रॉब्लेम नाही. कारण माझ्या घरासमोरच महादेवाचं मंदिर आहे, स्वयंभू महादेव मंदिर, त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मेन डोअर ओपन ठेवलं चांगलं असतं. बालाजी महाराज येत असता, आल्यानंतर ते बसत असता. आणि सामूहिक आपण का बरं घेतो की एकाच वेळेस सर्व ठिकाणी बालाजी महाराजांचं गुणगान गायला जातं. बालाजी महाराजांना काय पाहिजे तुमच्याकडून? काय पाहिजे मला सांगा. तुम्ही म्हणणार पैसा पाहिजे, ते लक्ष्मीपती बालाजी आहे. कुबेराचं त्यांचं बालाजी तिरुपतीला जा, कुबेराचंच अजून ते देत आहे व्याज. बालाजी महाराजांना पैसा नाही पाहिजे. काय पाहिजे बालाजी महाराजांना तुमच्याकडून? आपण काय देऊ शकतो? आपण काही देऊ शकत नाही, आपणच दरिद्री ना. आपण बालाजी महाराजांना फक्त आपण त्यांचं गुणगान गाऊ शकतो. म्हणजे व्यंकटेश स्तोत्र पठण केलं त्यांना आनंद होतो, दुसरं काहीच नाही त्यांना. खूप जण म्हणतात ना बालाजी महाराजांची काय सेवा करायची. तुम्ही बालाजी महाराजांचं स्तोत्र रोज गा, रोज रोज स्तोत्र म्हणा आणि व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करा. बालाजी महाराजांना तुमच्याकडून काहीच नको, पैसा तर नकोच. ते स्वतः लक्ष्मीपती बालाजी आपल्यालाच त्यांच्याकडून पाहिजे. त्यांना फक्त तुम्ही मनापासून जर व्यंकटेश स्तोत्र तुम्ही जर वाचलं ना त्यांच्याकडून, त्यांना तुमच्याकडून काहीच नको. हे असे खूप साधे सरळ आणि ते खूप मनापासून हो. बालाजी महाराज खूप आहे. तुम्ही तिरुपती बालाजीला जर गेला ना, खूप आहे ते साधे सोपे. त्यांना जर तुम्ही काही वस्तू केली ना, आता खूप जण दान देता बालाजी महाराजांना, ते जे दान काही व्यक्ती देत असेल ते त्यांच्या जे दान तुम्ही त्यांना देता ते त्यांच्या 1000 पटीने तुम्हाला ते वापस देता. असे खूप निर्मळ आणि खूप प्रभावी बालाजी महाराज आहे बघा. तिरुपती बालाजी महाराज असेल ते खूप आहे. तुम्ही त्यांना 1 रुपया दान द्या, ते तुम्हाला 1000 पटीने वापस देता, एवढी ताकद आहे. ते दान फक्त मनापासून पाहिजे आपलं. म्हणून मनामध्ये कोणतीही भीती ठेवू नका, कोणतीही शंका ठेवू नका. प्रत्येक महिन्याला एकादशीला अनुष्ठान करावं, रोज पण व्यंकटेश स्तोत्र वाचावं. प्रत्येक शुक्रवारी बालाजी महाराजांना हार असेल, खडी साखर असेल, गुळ असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, ते करावं. साधं सोपं करावं, पण छान अनुभव येतो, मन प्रसन्न होतं आपलं आणि आपल्याला वाटतं की आता काहीच नको आपल्याला, हेच आपल्या मनात यायला पाहिजे. खूप जण मग लग्न होण्यासाठी, बाळ होण्यासाठी, घर होण्यासाठी सेवा करताना तुम्हाला सगळीच अनुभव येते बालाजी महाराज देत असतात. आपण जे नारळ ठेवलेले त्याचं काय करायचं, त्याचा प्रसाद म्हणून खाऊ शकता. आपण त्यांना बालाजी महाराजांना जे कॉईन ठेवले ते कॉईन आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता आणि कॉईन आहे ते तिजोरीमध्ये ठेवून आपल्या पाकिटमध्ये आपण ठेवून द्यायचे. बालाजी महाराजांना आपल्याकडून फक्त व्यंकटेश स्तोत्र पठण एवढंच त्यांना प्रिय आहे, बाकी काही नको त्यांना.
तिरुपतीला पण वर्षातून एकदा जायचा प्रयत्न करावा किंवा देऊळगाव राजा आहे तिथं पण जायचा प्रयत्न करावा. ज्यांचं कुलदैवत बालाजी महाराज आहे त्यांचं लक्षात ठेवा, तुम्ही जावं. तुमच्या घरामध्ये ज्यांचं कुलदैवत, अजून एक अनुभव आहे, ज्यांचं कुलदैवत बालाजी महाराज आहे त्यांच्या घरामध्ये कधीही आर्थिक चणचण कधीही राहत नाही. गर्भ श्रीमंत लोक असतात अशी, तुम्हाला दिसताना दिसतील ते गरीब लोक, पण ज्यांचं कुलदैवत बालाजी महाराज आहे ना त्यांना तुम्हाला ते कधीही गरीब नसतात. पण त्यांनी जर व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जर केलं ना अजून, तर बालाजी महाराज त्यांना प्रसन्न होता. म्हणून माझा जो अनुभव आहे तो खूप छान अनुभव होता बालाजी महाराजांचा. बालाजी महाराजांचं तुम्ही किती सेवा केली तेवढी कमी आहे. आणि माझा एकच उद्देश आहे की लोकांच्या मनामधून भीती निघली पाहिजे. प्रत्येक जण स्वतःहून करायला पाहिजे, काही होत नाही. दारा वाजत नाही ना खिडक्या वाजत, काही वाजत नाही. काही मनापासून भीती दूर करावी, सगळ्यांनी अनुष्ठान करावं, सगळ्यांनी अनुष्ठान करावं हीच माझी इच्छा आहे. आणि हीच बालाजी महाराजांची पण इच्छा आहे की प्रत्येकाने अनुष्ठान करावं. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. त्यांना एकच विनंती की अशीच सेवा तुम्ही आमच्याकडून करून घ्या. काही चुकला असेल काही असेल त्यांनी माफी मागतो. सगळ्यांनी सेवा अशी करून घ्यायची. आणि बालाजी महाराजांची झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.